श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या रविवारी म्हणजेच एकवीस जुलैला gurupornima आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच घरामध्ये मुलांचं आजारपण असतं किंवा मुलांचं पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. मग अभ्यासात म्हणा, नोकरीत म्हणा किंवा विवाहामध्ये अडचणी अडथळे येत असतात. तसेच संतान प्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई असते. अशा भरपूर समस्या आपल्याला असतात. तर या सर्व समस्या, सर्व अडचणी अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. हे जर उपाय तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यामधील अडचणी नक्कीच दूर होतील. तर आता गुरुपौर्णिमेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. तर आता या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. चुकूनही काळा रंग आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायचा नाही. तसेच या दिवशी तुम्ही ज्या पण गुरूंना मानता त्या गुरूंची आपण पूजा करायची आहे. मग आई वडील असो, मोठे बहीण भाऊ असो, आपण त्यांची देखील पूजा सेवा या दिवशी जरूर करावी. तसेच श्री स्वामी समर्थ महाराज असो, श्री गुरुदेव दत्त महाराज असो, त्यांची देखील आपण सेवा ही करायचीच आहे. तुम्ही ज्या पण देवताला मानता त्या देवतेची सेवा आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही केलीच पाहिजे. मग आपण स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक करायचा आहे. तुम्ही अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा. स्वामी महाराजांना या दिवशी नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाची वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. तसेच स्वामींच्या आवडीचे जे काही पदार्थ आहे ते देखील तुम्ही घरामध्ये बनवू शकता. मग पुरणपोळी बनवू शकता किंवा बेसनाचे लाडू तर त्यांना अत्यंत प्रिय आहे. बाहेरून बेसनाचे लाडू आणण्यापेक्षा तुम्ही घरी स्वामी महाराजांसाठी बेसनाचे लाडू बनवा, त्यामुळे स्वामी महाराज देखील अत्यंत प्रसन्न होतील. तसेच हिना अत्तर लावायला या दिवशी आपण विसरायचं नाही. तर आता स्वामी महाराजांची तुम्ही कोणतीही सेवा करणार असाल ती सेवा आपण अगोदर करायची आहे. मग स्वामीचरित्र सारामृत पठण करणार असाल किंवा तारक मंत्र म्हणणार असाल किंवा पुरुष सुक्तम, स्त्री सुक्तम, महालक्ष्मी स्तोत्र म्हणणार असाल, जी काही सेवा तुम्हाला करायची आहे ती सेवा तुम्ही अगोदर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दिव्यांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील लहान मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. आपल्याला हा उपाय फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशीच करायचा आहे, त्यामुळे तुम्ही ही संधी चुकू नका. आता कोणता उपाय करायचा हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.
आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. घरातील इडापिडा टाळून अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्याची पूजा आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी करावी. तिमिरातून तेजाकडे वाटचाल करण्याचे दीप हे एक महत्त्वाचे माध्यम आहे. हिंदू संस्कृतीत आणि परंपरेत दीप प्रज्वलन हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार आहे. दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहे. घरात दररोज दीप प्रज्वलन करणे खूप शुभ मानले जाते. घरातील दिवे सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. धर्मशास्त्रानुसार दररोज देवासमोर दिवा लावणे हे अनिवार्य मानले गेले आहे. दिव्याचा प्रकाश परब्रह्म व नारायण स्वरूप मानला गेला आहे. तिन्ही सांजेला प्रज्वलित केलेला दिवा केवळ अंधकार आणि नकारात्मक ऊर्जा संपुष्टात आणत नाही, तर घरात, मनात चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जेचा भरणा करतो. दीप प्रज्वलन हे धर्म आणि विजयाचे सूतक मानले गेले आहे. धर्मग्रंथामध्ये अंधकाराला असुरी शक्तींचे साथीदार मानण्यात आले आहे. छोटीशी पंती या अंधकाराला परास्त करण्याची क्षमता ठेवते आणि मनात आशेचा सकारात्मक किरण निर्माण करत असते. तर आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. ते घरामध्येच प्रज्वलित करायचे आहे. मग आपण मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचे देखील तुम्ही दोन दिवे घेऊ शकता. त्यासाठी आपण कापसाची लांब वात घ्यायची आहे. दोन वातींची एक वात तयार करून घ्यायची आहे आणि अशी वात आपण दोन्ही पण दिव्यांमध्ये टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यांमध्ये तुम्ही तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तेल घेऊ शकता आणि त्यामध्ये काळे तीळ टाकले तरी पण चालतील. पण हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्ही देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण हे दोन दिवे बनवायचे आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला अकरा तांदूळ टाकायचे आहे. म्हणजे आपण जे काही दोन दिवे बनवले आहे त्या प्रत्येक दिव्यामध्ये अकरा अकरा तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ टाकताना आपण तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे साबूत तांदूळ आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. एक तांदूळ टाकताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. परत दुसरा तांदूळ टाकताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणावे. अशा प्रकारे आपण अकरा अकरा तांदूळ दोन्ही पण दिव्यांमध्ये हा मंत्र जप करून टाकायचे आहे. दोन्ही दिव्यांमध्ये तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता साधा कापूर तुम्ही न घेता भीमसेनी कापूरच घ्या, कारण की भीमसेनी कापूर जर आपल्या वातावरणामध्ये नकारात्मकता असेल तर ती जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो तरी भीमसेनी कापूरच घ्या आणि मिळाला नाही तर साधा कापूर घेऊ शकता. पण जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं अशा ठिकाणी भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल, तिथून तुम्ही आणू शकता. अगदी छोटा जरी भीमसेनी कापराचा तुकडा आपण या दिव्यामध्ये टाकला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला दोन्ही पण दिव्यांमध्ये एक एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेले फुटलेले नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपण त्या दिव्यांमध्ये टाकायचं आहे.
आता हे लवंग टाकून झाल्यानंतर आपण जे काही दोन दिवे घेतले होते ते थोडा वेळ देवापुढे ठेवायचे आहे. देवाकडे तुमची इच्छा मनोकामना जी काही आहे ती सांगायची आहे. मग घरामध्ये आजारपण असेल, पैसा हा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा दुसरेही काही अडचणी अडथळे असतील तर जे काही आहे ते तुम्ही देवाला सांगायचं आहे. आणि तिथे बसून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. हा मग मंत्र जप तुम्ही नुसतं श्रवण केला तरी पण चालेल. आता हे सर्व झाल्यानंतर आपण देवाचं मनापासून मनोभावी दर्शन घ्यायचं आहे. आपण हा उपाय श्रद्धेने करायचा आहे. आता हे दोन्ही पण दिवे घेतल्यानंतर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे अशा प्रकारच्या दोन प्लेट आपण घ्यायचे आहे. आता दोन्हींमध्ये आपण दोन दिवे ठेवायचे आहे. जे काही तांदूळ आहे त्यावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि जे काही दिवे आहे त्या दिव्यांना देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामधील जो काही एक दिवा आहे तो दिवा आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. मग पूर्व दिशेला तोंड करून आपण हा दिवा ठेवायचा आहे. तसेच दुसरा जो काही दिवा आहे तो आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. पण मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की आपण उंबरठ्याचं लेपन या दिवशी करायला विसरायचं नाही. तसेच आपण आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा आहे. मग तुम्ही ओल्या कापडाने देखील स्वच्छ करू शकता. तसेच दरवाजावरती देखील आपण हळदीनं किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतरच आपण दरवाजाच्या बाहेर हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा बाहेरच्या साईडने ठेवायचा आहे की जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते अशा प्रकारे आपण बाहेर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हे दिवे किती वेळ प्रज्वलित राहिले पाहिजे? कमीत कमी आपण बारा वाजेपर्यंत तरी हे दिवे प्रज्वलित ठेवायचे आहे. बारा वाजेपर्यंत शक्य नसेल तर तुमची पूजा झाल्यानंतर अर्धा तास तरी हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे. त्यानंतर आता ह्या दिव्यांचं विसर्जन कसं करायचं, तर दिव्यामध्ये जे काही वस्तू उरलेल्या असतील तर त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली मातीत टाकल्या तरी पण चालते. आणि जे काही पंती आपण घेतल्या होत्या त्या पंत्या स्वच्छ धुवून तुम्ही परत वापरू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.